महाराष्ट्र ही संत महंतांची व राष्ट्रपुरुषाची भूमी म्हणून ओळखली जाते व बीड जिल्हा हा नेता घडवणारी पावन भूमी म्हणून समजली जाते. त्या धर्तीवर बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील वडवणी शहरातील सर्वसामान्य गोरगरिबांच्या हाकेला व मनुष्यनी धावून येणारे वडवणी तालुक्याचे नेते सन्माननीय महादेवजी भाऊ जमाले पाटील यांची बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि महाराष्ट्राच्या धर्तीवर शरदचंद्रजी पवार साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून वडवणी तालुका अध्यक्षपदी निवड केलेल्या असल्यामुळे साहेबांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. कारण भविष्यात होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून येथील बहादर जनता नक्कीच साहेबांच्या पाठीमागे पंढरपूरच्या विठ्ठलासारखी उभं राहून आपल्या वैभवशाली नेत्याच्या माध्यमातून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे मंत्रालय म्हणून समजल्या जाणाऱ्या जिल्हा परिषदच्या सभागृहामध्ये नक्कीच पाटील राहणार नाही. तरी साहेबांना आपण विचारू, साहेब या बीड जिल्ह्याचे खासदार सन्माननीय बजरंग बाप्पा सोनवणे आणि जिल्हा अध्यक्ष राजेंद्र बसके साहेब आणि मोहनराजे जगताप साहेब यांनी आपल्या खांद्यावर टाकलेले विश्वासाची चादर म्हणून तालुक्याच्या अध्यक्षपद आपल्याला दिलेले असल्यामुळे शरदचंद्रजी पवार साहेब यांचे विचार सर्वसामान्यपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण काय कराल?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या तालुका अध्यक्षपदी निवड ही बीड जिल्ह्याचे दबंग खासदार बजरंग बाप्पा सोनवणे व माझे मित्र व तथा नेते राजेंद्रजी मस्के व आमचे माजलगाव मतदारसंघाचे नेते मोहनदादा जगताप यांनी माझ्या खांद्यावरची तालुका धुरा दिली. ही धुरा मी तालुक्यामध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती या होणाऱ्या ज्या निवडणुका आहेत, सर्वसामान्याला कार्यकर्त्याला बळ देऊन त्याच्या पाठीमागं पक्षाची ताकद उभी करून सर्वसामान्य कार्यकर्त्याला मी राजकीय प्रवाहात आणण्याचा प्रयत्न करेन.
राजे शिवछत्रपती शिवाजी राजेंच्या विचारधारेवर चालणारे सन्माननीय महादेवजी भाऊ जमाले पाटील असल्यामुळे सर्वसामान्य जनतेपर्यंत या देशाचे नेते सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचे विचार नक्की तळागाळापर्यंत पोहोचवणे एक राज्यातील आदर्श तालुका अध्यक्ष म्हणून श्री नावारूपास आणेन अशी बरक्या लय काय माहिती देताना वडवणी तालुक्याचे नवनिर्वाचित अध्यक्ष झालेले महादेवजी भाऊ जमाले पाटील लाईव्ह दिव्यकाला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य करेस, बीड.